नागपूर. नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत आणि अमेरिका यांच्यात एक अत्यंत सकारात्मक आणि दूरगामी सर्वसमावेशक आणि जागतिक धोरणात्मक भागीदारी आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी उभय देशांमधल्या संबंधांबद्दल केलेल्या विधानावर त्यांनी काल समाजमाध्यमावर प्रतिक्रिया दिली आहे. ट्रम्प यांनी अतिशय संवेदनशील आणि सकारात्मक भूमिका घेतल्याबद्दल मोदी यांनी त्यांचं कौतुक केलं. भारत आणि अमेरिकेचे संबंध विशेष असून सध्याच्या तणावानंतरही आपली मोदी यांच्याबरोबर असलेली मैत्री कायम राहील. ते चांगलेच ते अत्यंत चांगले पंतप्रधान आहेत, ते महान आहेत, असं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. भारतीय जनता पक्षाची नवी दिल्लीमध्ये संसद परिसरात संसद सदस्यांच्या दोन दिवसीय कार्यशाळा आज सुरू होत आहे. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या या कार्यशाळेत पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होत आहेत. जीएसटीतल्या दरकपातीमुळे कृषी क्षेत्रावर मोठा सकारात्मक परिणाम होईल, असं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान काल म्हणाले. यामुळे कृषी क्षेत्रातला उत्पादन खर्च कमी होईल आणि शेतकऱ्यांचा नफा वाढेल, असा विश्वास त्यांनी भोपाळमध्ये वार्ताहरांशी बोलताना व्यक्त केला. भारतीय वायुदलातील एकोणीसशे साठच्या दशकातील जगातील सर्वोत्तम लढाऊ विमानांपैकी एक असलेल्या मिग एकवीस विमानांना साठ वर्षांच्या सेवेनंतर निरोप दिला जाणार आहे. येत्या सव्वीस सप्टेंबरला चंदीगडच्या आकाशात मिग एकवीसचं शेवटचे उड्डाण होणार आहे. हा ऐतिहासिक क्षण संस्मरणीय बनवण्यासाठी भारतीय वायुदलाने पूर्ण तयारी केली आहे. मिग विमानाचं सारथ्य केलेले सर्व निवृत्त लढाऊ वैमानिक याप्रसंगी उपस्थित राहणार आहेत. प्रादेशिक हवामान विभागानं आजपासून आगामी तीन दिवस विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि नागपूरसह एक दोन ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र सायंकाळी सहा वाजता प्रसारित केलं जाईल. नमस्कार.